दिल थाम के बैठो. आज जो मैं बोलने जा रहा हूँ, काळजावर दगड ठेवून बोलतोय. पूछता है किरण, पूछता है किरण, पूछता है किरण, तेरे साथ ही मेरी शादी क्यों हुई, क्यों हुई, क्यों हुई?
खवळू नका. पूछताय किरण, पूछताय किरण. सकाळ 10 वाजता उठून नाटक लावलंय.
ही तुफान माझं मॅच छेडलं या.
ह्या गार्डनमध्ये ना मी आलो ना, मला 4 वाजता यायला लय आवडतं गं. खूप म्हणजे खूप आवडतं. 4 वाजता बरोबर इथे यायला आवडतं. एकदा 4चा टाइम गेला ना की मग माझा मूड नसतो.
त्या बया, आता ह्या गार्डन मध्ये बी यायची चोरी. हे तर बी कोणी हरलंय का?
जिस गली में मैं रहता हूँ वहां मेरा दरारा. ई हा हा हा.
ऐ, कोण सुधीक नाही तुम्हाला घाबरत. उगाच सगळ्याला घाबरवू नका.